नमस्कार. One Day One रीलच्या आजच्या पाचव्या भागामध्ये आपण आज पाहणार आहोत की दीड महिन्याच्या बाळाला कुठल्या कुठल्या लसी असतात, किती इंजेक्शन आणि किती ओरल डोस असतात. तर दीड महिन्याच्या बाळाला दोन इंजेक्शन असतात. त्यातलं पहिलं असतं हेक्झावेलंट इंजेक्शन म्हणजे सहा गुणी लस, आणि दुसरं असतं न्यूमोकॉकल इंजेक्शन म्हणजेच न्यूमोनियाची लस, बॅक्टेरियल न्यूमोनियाची. त्याचप्रमाणे दोन ओरल पाजले जाणारे डोस असतात. त्यातलं पहिलं असतं rotavirus vaccine म्हणजे जुलाबाची किंवा गॅस्ट्रोची लस, आणि दुसरं असतं ओरल पोलिओ व्हॅक्सिन म्हणजेच पोलिओचे ड्रॉप्स. अशा तऱ्हेनं दोन इंजेक्शन आणि दोन ड्रॉप आपण बाळाला पाजतो. माझ्याकडे आज एक बाळ आलं होतं तर दीड महिन्याची लस घेण्यासाठी. तर त्या बाळाला मी जेव्हा रोटा व्हायरसचे ड्रॉप पाजत होतो तेव्हा तुम्ही बघू शकाल या व्हिडिओमध्ये ते बाळ किती छान शांतपणे रोटा व्हायरसचे ड्रॉप घेत होतं. मला फार छान वाटलं आणि म्हणूनच त्या बाळाचा लस घेताना एक छोटासा व्हिडिओ काढला. खूपच शहाणं आणि समजूतदार बाळ होतं ते. किती छान व्हॅक्सिन पिते बघा. तर अशा तऱ्हेनं आपण दीड महिन्याला दोन इंजेक्शन आणि दोन ड्रॉप अशा प्रकारे चार डोस एकाच दिवशी एकाच वेळी देऊ शकतो बाळाला. तुमच्या लसीकरणाबद्दल अजून काही क्वेरीज असतील, अजून काही अडचणी असतील तर मला खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मी त्यांचं उत्तर देण्याचा पुढच्या रीलमध्ये किंवा सेपरेट व्हिडिओद्वारे नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.